Justice in India is facing severe crisis. रोज उठलं की पेपरमध्ये एक तरी बातमी असते की जजेस लाच देताना पकडले गेले. आज सकाळीच बातमी आलेली आहे की पब्लिक प्रॉसिक्युटर्स लाच घेताना आज पकडल्या गेलेले आहेत. पब्लिक प्रॉसिक्युटर्सची अपॉइंटमेंट कशी होते हे जर तुम्ही नीट विचार करून पाहिलात तर तुम्हाला कारण कळेल की पब्लिक प्रॉसिक्युटर्समध्ये सगळ्यात जास्त भ्रष्टाचार का होतो. कारण ती पोस्ट एक्झाम देऊन भरल्या जात नाही, ती पोस्ट फक्त ओळख असली, ते पण राजकारणी लोकांची मोठी ओळख असल्याशिवाय हे पद भरल्या जात नाही. मग पब्लिक प्रॉसिक्युटरसारखे पद जर अशा गोष्टींमध्ये भरत असतील तर मग बाकीचे जे मोठे मोठ्या पदांवरती जे अधिकारी आहेत त्यांच्या नियुक्त्या कशा होत आहेत? बरं करा ना बाबा, तुम्हाला कशा नियुक्त्या करायच्यात कशा करा, तुम्हाला काय गोंधळ करायचा आहे करा, पण तुम्ही त्या पदावर बसल्यानंतरसुद्धा जर तुम्ही इतके अप्रामाणिक असाल तर भारतामध्ये अजूनही स्वातंत्र्य मिळाले हे आपण दिमाखानं नाही सांगू शकत. कारण ह्यांच्यापेक्षा ब्रिटिशर्स बरे असं म्हणायची वेळ येत आहे. कितीतरी केसेसमध्ये आपण पाहतोय की जजेससुद्धा, लेडी जज अरेस्ट झालेले आहेत ब्राईब घेताना. तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत, इतक्या मोठ्या मोठ्या सॅलरीज ह्या लोकांना आहेत, इतक्या सोयी आहेत, स्वतःचं घर आहे, पेट्रोल फ्री आहे, सगळं फ्री आहे ह्यांना. अगदी पार्किंगमध्ये जर गाड्या लावल्या ना ह्यांनी तर ह्यांना गाड्यासुद्धा गाड्याचीसुद्धा पेमेंट करायची गरज नाही आहे, ह्यांना फ्री मिळतं आहे सगळं. तरीसुद्धा ह्या प्रकारच्या ब्राईब्स घेताना जर स्वतः न्यायाधीश, आपण देव म्हणतो ह्यांना, आणि हे लोक जर अशा प्रकारचा भ्रष्टाचार करत असतील तर आपण अजूनही किती पारतंत्र्यात जगतोय याचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आणि तरीसुद्धा जर आपण शांत बसत असू तर आपण तेव्हाही गुलाम होतो आणि आपण आताही गुलामच आहोत हे सिद्ध होणार. म्हणूनच विथ the due respect, न्यायमंदिराला न्यायमंदिर म्हणून त्याचा मान ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. पण न्यायालयाच्या आतमध्ये जी लोकं बसलेली आहेत ते ऑफिसर्स जे आहेत ते पब्लिक ऑफिसर्स आहेत, पब्लिकसाठी ते बसलेले आहेत. त्यांना हे जे फ्रेजेस वापरले जातात की न्यायदेवता, न्याय देणारी लोकं, no, they are public officers and they should be treated as a public officer. आणि ते पब्लिकसाठी काम करतायत हे त्यांना जाणीव करून देणं आता खूप गरजेचं आहे.